आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात इंस्टाग्रामची मैत्री महिलेला पडली महागात. महिलेची झाली इंस्टाग्रामवर मैत्री, अठ्ठावीस लाखाला लागली कात्री. इंस्टाग्रामवरील विदेशी मित्रानं महिलेकडून उकळले अठ्ठावीस लाख. वर्ध्याच्या आर्वी शहरातील घटना, सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सध्या सायबर भामट्यांनी विविध नवनवे फंडे वापरून सर्वसामान्यांची आर्थिक फसवणूक करण्याचा प्रकार सुरू केला आहे. अशातच वर्ध्यात अनेक जण याला बळी पडत भीतीपोटी लाखो रुपयांनी गंडविले जात असल्याच्या घटना पुढे येत आहे. अशीच एक घटना आर्वी शहरात घडली आहे. एका महिलेला विदेशी गिफ्ट पाठवून ते कस्टम विभागाने पकडल्याने त्यात विदेशी चलनाचे नाणे सापडले. पोलीस केस टाळण्यासाठी पैशाची मागणी केली. भीतीपोटी महिलेनं चक्क सत्तावीस लाख अठ्ठ भीतीपोटी महिलेनं चक्क सत्तावीस लाख अडतीस हजार रुपयांची रक्कम अज्ञाताच्या खात्यावर ट्रान्सफर केल्याचा प्रकार उजेडात आलाय. या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
टप्प्याटप्प्यात.
यांनी यांची ओळखी इंस्टाग्रामवर झाल्याच्या नंतर आरोपीने फिर्यादीकडून त्यांचा व्हॉट्सअप नंबर घेतला आणि व्हॉट्सअपवर त्यांची बोलणं सुरू होतं. तिथे त्यांची फ्रेंडशिप झालेली होती आणि त्या आधारे जेव्हा आरोपीने सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही गिफ्ट पाठवत आहोत आणि त्याच्यामध्ये काही कॅशही आहे जे मला फिरण्याच्या कामामध्ये येणार आहे, आणि नंतर त्यांना वेगवेगळे नंबरवरून त्यांना फोन येत गेले, कधी कस्टममधून बोलतो म्हणून, कधी डिलिव्हरी बॉय बोलतो म्हणून, आणि त्यांच्याकडून वेळोवेळी असे एकूण आतापर्यंत सत्तावीस लाख अडतीस हजार रुपये रक्कम ऑनलाईन ट्रान्झॅक्शनद्वारे घेण्यात आलेली आहे. आरोपी सध्या कुठला आहे आता अजून आम्ही तपास करत आहोत. आरोपीने आपलं ठिकाण लंडन इथं सांगितलेलं आहे, परंतु तो फ्रॉडी असू शकते. त्याचं नेमकं कुठं ठिकाण आहे याचा आम्ही शोध घेत आहोत. महिलेची जी ओळखी आहे ते आता आताच चार डिसेंबरपासून ओळखी झालेली आहे.